नमस्कार, Star Bharat News नाईन्टीनच्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
आमची मागणी ही आहे की आमची जमीन आम्हाला द्या- देण्यात यावं, पूर्ववत जागेवरून नाला काढा. जे पूर्ववत जागेवर नाला राहिला असेल तिथून काढा.
तच नाही. हा इथेही नव्हता, हा टेक ऑफ वाल्यांनाही माहित आहे आणि आम्हाला पण माहित आहे. हा नाला, हा फ्लो हा इकडल्या साईडने होता कुठून तरी. इव्हन तो नकाशावरती पण जो आहे, जुना नकाशा जर बघाल तुम्ही तर हा नाला इथे शो करणार नाही. कुठल्याही सरकारी कागदावरती हा नाला होताच नाही. हा आता यांनी इथून जो होता नाला त्याला बॅक फिलिंग करून ही सोसायटी हे सगळं अपार्टमेंट बनलेलं आहे आणि हा नाला बंद करून यांनी सँक्शन घेऊन अनऑथोराईज सगळं काम झालेलं आहे आणि हा नाला इथून डायव्हर्ट केलेला आहे. इव्हन ह्या इथले पाईपलाईन पण दिसत आहे, कशा प्रकारे ते पाईपलाईन टाकण्यात आली आणि टेम्पररी टाकून ते काम चालवण्यात आलं. ती कुठेतरी चोक झाली, चोक झाल्यानंतर तो नाला बनण्यात आलेला आहे, नाल्याचे रूपांतर झालेलं आहे. आणि दरवर्षी काय होते की पावसाळा आला की त्या पाण्याची अं, पातळी वाढते आणि सगळ्यांना प्रॉब्लेम आहे. इव्हन ह्या लोकांनाही प्रॉब्लेम आहे आणि आम्हाला पण प्रॉब्लेम आहे. तर पहिले तर म्हणणं असं आहे की हा नाला इथे होतच नाही. यांना विचारा किंवा आम्हाला विचारा, नाला होतच नाही हा.
इथं चाळीस वर्षापासून लोक राहते, ते पण सांगतील का इथं नाला होता का नाही.
इथे इथे जमलेले लोक हे सर्व या सोसायटी मधलेच आहे का?
हो.
प्लॉट धारक आहेत का?
हा.
या सोसायटीचं नाव काय आहे?
उज्ज्वल हाऊसिंग.
उज्ज्वल हाऊसिंग सोसायटी. बरं, कधीपासून हा आपलं प्रकरण आहे?
हे दोन हजार सतरा अठरा पासून हा नाला बनवण्यात आला आहे. त्यावेळेस ज्यावेळेस बनला त्यावेळेस करोना होता. करोना असल्यामुळे कोणी लक्ष देऊ शकले नाही. त्याचा फायदा ह्या लोकांनी घेतलेला आहे. टेक ऑफ वाल्यांनी जबरदस्तीने ते सगळे फोटोग्राफ आहे अठरा एकोणीसचे की त्यांनी जेसीबी लावून, पोकलॅन लावून सगळा नाला खोदण्यात आलेला आहे.
टेकअप वाले कोण आहेत?
टेकऑफ वाले हर्डे हर्डे आहे, नाकाळे, काळे,
ना- नाकाळे, काळे, एखादं नाव माहित नाही.
ते मल्टिपल पार्टनर आहे. सरळ सरळ टेकऑफ मालक जो काही आहे हा इकडून होता. हा कृत्रिम नाला बनवण्यात आलेला आहे आणि त्याचेही प्रूफ आहे आमच्याकडे. जो अठरा एकोणीस मध्ये ज्यावेळेस बनलेला तो तिथे ट्रक, जेसीबी, पोकलँड लावून हा बनवण्यात आला आहे ना. याच्यामध्ये जे काही सरकारी अधिकारी आणि टेक ऑफ सिटी ओनर ह्या दोघांच्या मिलभगतमुळे हा नाला बनण्यात आलेला आहे. आणि याच्यामुळे आता जे काही प्लॉट धारकांचे नुकसान झालेलं आहे तर तिथले सतरा अठरा आणि बॅक साईडचे चाळीस प्लॉट असे सगळ्यांचे नाल्यामध्ये गेलेले आहे. ज्यावेळेस नाला बनत होता त्यावेळेस आम्ही एन एम आर टी कडे कंप्लेंट केलेली आहे, त्याची पण आमच्याकडे कॉपी आहे. त्याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्रीकडे केलेलं आहे, जे नागपूरला डिपार्टमेंट आहे, एन I T ला केला आहे, सिटी सर्वेला केला आहे, हा सगळ्यांना आम्ही कंप्लेंट केलेली. हा कालावधी ज्या वेळेस पासून बनत आहे अठरा पासून, त्यावेळेस पासून आम्ही कंटिन्यू कंप्लेंट आहे सगळ्या. ते आम्हाला बावनकुळे साहेबांनी मिटिंग घेतली मागच्या दोन आठवड्या पहिले.
नाही, त्याच्या अगोदर
हं, एकट्याच्या
अगोदरही आपल्याला बावनकुळे साहेबांनी आम्हाला बोलावलं होतं.
बाव- हा.
बरोबर.
ऊर्जा मंत्री.
बावनकुळे साहेबांनी बोलावलं होतं. सतरामध्ये तक्रारी झाल्या, कलेक्टरकडे झाल्या, नालाविषयी म्हणूनच नाही, परंतु इथे जे- जे झालेले जे अतिक्रमण होते जे म्हणजे अं, भिंत चालवण्यात आली होती, म्हणजे कंपाऊंड वॉल जी होती, तट भिंत तट जे भिंत चालव चालवली होती त्यांनी, ते अतिक्रमण जी केली होती त्याच्याविषयी पाठपुरावा केला, रस्त्याविषयी पाठपुरावा केला होता. N M N M R D लाही आमची मिटिंग झाली होती, एन एम सी लाही मिटिंगला झाल्या होत्या. त्याच्यानंतर एकोणीसशे सतरा अठरा मध्ये मग हे नाल्याची उत्पत्ती झाली. नाल्याची उत्पत्ती झाल्यानंतर त्याच्यानंतरही त्या नाल्याविषयी कंप्लेंट करण्यात आलेल्या होत्या. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे एकंदरीत इथले जे प्लॉट धारक होते, या टेकअप सिटीवाल्यांनी ह्या प्लॉट धारकाचे पुरे प्लॉटही खाऊन टाकले आणि त्याच्यानंतर तो नाल्याला म्हणजे नाला निर्गमनित करण्यात आलेला होता, म्हणजे त्यांनी निर्माण केला तो. तर ते अं, हे जे आपले सरकारी अधिकारी आणि हे जे आपले टेकअप मालक आहेत यांनी त्यांच्यामध्ये आता काय संवाद झाला का नाही माहित नाही, कोणते डॉक्युमेंट्स पाहिले ते माहित नाही, पण त्यांनी इथून नाला त्यांना परवानगी दिली आणि तो नाला मग इथून त्यांच्या संगमताने काढण्यात आला. तर म्हणजे हे टेकअप सिटीवाल्यांनी जे अतिक्रमण केलेल्या ज्या जागा आहेत त्या मोकळ्या करून देण्यात याव्या, म्हणजे रस्ते आपोआपच क्लिअर होतील आणि प्लॉट वापस मिळतील त्यांना. जे प्लॉट वरती अतिक्रमण केलेलं आहे, समजा रस्त्यावरती अतिक्रमण केलं आहे, ते मोकळं होऊन जाईल, रस्ते आपोआपच मोकळे होऊन जातील.
मी स्वाती सुधीर कोडी. मला ह्या पुऱ्या गारगोटीमध्ये सगळ्या लेडीजला प्रॉब्लेम आहे ना, मेन आमचा मुलांना प्रॉब्लेम आहे, शिक्षणाची प्रॉब्लेम आहे, कारण की इथं पूर्ण पाणी राहतात, बरोबर, चोहीकडे पाणी राहतात, असं समुद्रवाणी राहतात, तर आम्ही दुकानात नाही जाऊ शकत, ना इथं रोडाची सुविधा आहे ना कशाची सुविधा आहे, मेन ना कचऱ्याच्या गाडीची आम्हाला सुविधा आहे ना मच्छरच्या गाडीची सुविधा आहे. मागच्या वर्षी असं तीन चार वर्षा पहिले एक मुलगी मेली, बरोबर, कारण की हे जो नाला आहे ना एकदम भरून जातात आणि वरतून हे टेकअप सिटीवाल्यांचं पुरं गडरांचं पाणी आमच्या इकडे येतात आणि ते दिवाळीला गड्डा करतात. आम्हाला मुद्दाहून ते दिवाल तोडणं पडली, दहा वेळा येऊन आम्हाला तोडणं पडली, त्यांना दहा वेळा उभी केली, आम्हाला ते तोडणं पडली, कारण की रस्ताच नाही आम्हाला जायला. कारण की जो असा रस्ता दिला आहे का ना तिकडे पण रस्ता आहे, जो आमची पांडांचा रस्ता आहे तो सुद्धा आम्हाला दिला गेला नाहीये. मांग आता आता ते रोड आले आहे इतके, मला पंधरा वर्ष झाले आहे या टेकअप सिटी मध्ये बघताना. मी ह्या फ्लॅट मध्ये पण राहिली, पण इतके लोक इतके हे आहे का यांना काही कोणासंग लेनदेन नाहीये. मी इथं पण राहून बघितलं आहे. आणि गारगोटीची अशी व्यवस्था आहे का इकडच्या लोकांना आता कसं रोड भेटले ना त्यांना काही प्रॉब्लेम नाहीये, पण आम्हाला प्रॉब्लेम आहे, कारण की आमचे मुलं येतात इकडून, आमच्या मुलांचा रस्ता ह्या टेकअप सिटी मधूनच आहे, तर आम्ही कुठून नेणार आहे? दवाखान्यासाठी आम्ही नेऊ नाही शकत, अगर लेडीज बिमार पडली या जेंट्स पडला, आमचे बुजुर्ग राहिले त्यांना आम्ही नेऊ शकत नाही, तर आमचं आमची व्यवस्था कुठं आहे? आम्हाला व्यवस्था पाहिजे, आम्हाला रोड पाहिजे, आम्हाला गडर लाईन पाहिजे, आम्हाला कचऱ्याची गाडी पाहिजे, आम्हाला सगळी सुविधा व्यवस्थित पाहिजे. उद्या कम जास्त झालं तर सरकार आम्हाला काही भरून देणार आहे नाही, बरोबर, कारण की मागून वापस केला का पैसे देऊन पूर्ण बंद करून दिले. ह्या नाला आहे, सगळ्यांना इथं तकलीफ आहे. तुम्ही पाहा पावसाळ्यामध्ये इतका समुद्र टाईप राहते का माणूस बाहेर निघू शकत नाही, घरून खिडकीतून सामान घेणं पडते राशन.
तर मग आम्ही जायचं कसं? सरकारपासून इतकी कंप्लेंट केली आहे, लिखित मध्ये दिलं आहे, कोण ऍक्शन घेतलाय? आज पंधरा वर्षापासून आम्ही भिकाऱ्यासारखे काढून राहिले. पोलं आम्हाला आता आता भेटले आहे, रोडाची सुविधा आता आता भेटली आहे, नाही तर असं एवढ्या झाडातून आम्हाला येणं पडेल. इतक्या झाडातून येणं पडत होतं, लाईनीची सुविधा नाही होती आम्हाला, अंधारात राहायला पडलं. हे नाल्यामुळे किती मलेरिया, चिकनगुनिया, सगळं ताप दाप संताप सगळे व्यवस्थित. सरकार टेकऑफ सिटी वाले कारण ऍक्शन घेऊन नाही राहिले, त्यांना घ्यायला पाहिजे ना. आम्ही कसं, आम्ही का मुर्दे आहे का इथं श- शमशान आहे? त्यांना आमच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. सगळीकडे लक्ष देऊन राहिले आहे, सगळीकडे देतात, बहिणीला पैशाची सुविधा देतात, कशाला त्याच्याबद्दल बनवून द्या आम्हाला. पंधराशे रुपये कशाले? ते आम्ही कमवू शकत नाही. दोन घरचे भांडे घासले, आमचे पैसे उभे होते, बरोबर? पण आम्हाला जे सुविधा पाहिजे ते द्या ना म्हणा. पंधराशे का करू आम्ही? प- शंभर रुपये आमच्या पोरांचाच खर्च आहे, शंभर रुपये आमच्या मुलाचाच खर्च आहे चॉकलेट बिस्किटच्या, तर पंधराशे कसं महिन्याचे देऊन राहिले तुम्ही? द्यायचे आहे तर द्या वीस हजार, पंधरा हजार, वीस तीस हजार आम्हाला, तर आमची सारी सुविधा भागे म्हणून सणाने. हे तर नाही करू शकत. पंधराशे रुपये देऊन राहिले ते तर आमचे मिस्टर बी कमवतात, आम्ही उपाशी आहे नाही आहे ना. पण आम्हाला जे मेन सुविधा आहे, आम्हाला नाल्याची सुविधा पाहिजे, रोडाची सुविधा पाहिजे, कचऱ्याच्या गाडीची सुविधा पाहिजे, मच्छरच्या गाडीची सुविधा पाहिजे आणि आम्हाला रोडाची व्यवस्था. कारण की आमचे मुलं आमचं जीवन आहे, बरोबर? आमचा परिवार आमचं जीवन आहे. त्यांची सुविधाचे कोण ठेका घेऊन राहिला? घेऊन राहिली सरकार पंधराशे रुपये मध्ये? अगर घेत असेल तर सांगा म्हणा मला. मी ना लाडकी बहिणीचा नाही फॉर्म भरला, कशासाठी? सिर्फ पंधराशे रुपयासाठी? का करायचंय पंधराशे रुपये घेऊन सणाने? अगर पंधराशे रुपये घेऊन माझं घर चालते तर चालून दाखवा मला. पंधराशे रुपये म्हणजे माणसाला करायची का जरूरत आहे? रोडाची सुविधा मला पहिले पाहिजे, मला गटराची सुविधा व्यवस्थित पाहिजे. तो नाला जो आमचा निघला आहे तिथून तुटलाय, गाड्या येऊ नाही जाऊ शकत. आ, उद्या अगर कोणती गाडी जाते तुटून अगर खाली पडलं तर त्याचे जबाबदार सरकार आणि हे टेकअप सिटीवाले राहतील. त्याला देत आहे ना, वरतून पांडांच्या आमच्या रोड पण नाही देऊन राहिले. सिर्फ हे इथं तुकड्या तुकड्यामध्ये रोड टाकली आहे, पूर्ण रोड पण देऊन राहिला. मागं पहिले दगड टाकून दिले, झालं त्यांचं काम खतम. मग आता मुरुम टाकलं, झालं त्यांचं काम खतम. किती वेळा जाणार आहे आम्ही? हेलपाटे खासाठी थोडी पैदा झालो आम्ही, पण आमचं पण जीवन आहे ना, आम्हाला पण जगायचं आहे. तर सरकार कशासाठी? सरकार आपण आपल्याला बनली आहे, सरकारच्या ना आपण नाही बनले आहे. सरकारनं आपल्याला निवडून आणाय दिलं आहे, आपणच सरकारला. मागणी एकच आहे, मला रोड पाहिजे, गडर लाईन पाहिजे, नाल्याची ते व्यवस्था करून पाहिजे की आमच्या गाड्या व्यवस्थित जाणं पुरं, आणि आम्हाला पानांचा रोड पाहिजे की आमची पुरी लाईन व्यवस्थित झाली पाहिजे. आणि हे टेकअप सिटी वाल्यांना जो एक्स्ट्राचा कचरा यांची गंदगी आमच्या एरियामध्ये ते सारी बंद केल्या पाहिजे. पूर्ण त्या दिवाळीच्या अंदरून गड्डे केले आहे पाण्यासाठी. मग हे यांना नाही दिसत, एवढे बिल्डिंग बांधून ठेवले फक्त शो साठी.
गटर लाईन पाहिजे.
म्हटलं ना गडर लाईन मला पाहिजे ना, कारण की बहुत मुश्किल आज पंधरा सोळा वर्ष.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.